प्रवचन तिसरे, भाग तिसरा. आध्यात्मिक दृष्ट्या दिंडीरवन कोणते?
तेव्हा पांडुरंगाच्या भक्ताची गोष्ट झाली. आता भगवान शंकरांच्या भक्ताची गोष्ट सांगतो. काल एका अज्ञान्याची गोष्ट सांगितली, आजही एका अज्ञान्याची गोष्ट सांगायची आहे. शंकराचे उपासक जे असतात त्यांना शंकरांना प्रसन्न करण्यासाठी उपासना देणारे काही मुद्रा देत असतात. ती शंकराची मुद्रा कशी असते हो? आपण पूजा झाली म्हणजे काय करतो की उजव्या गालावर असा अंगठा ठेवतो आणि दुसऱ्या डाव्या गालावर करंगळ ठेवतो आणि अ र लु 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 असा आवाज काढतो. हा आवाज कसला? तर त्या डमरूचा आहे. तो आवाज निघाला म्हणजे शंकराची ती पूजा पूर्ण झाली असं त्याचे शास्त्र आहे. तेव्हा पाणिनी या नावाचे आपले व्याकरणकार होऊन गेले. ते बालपणी अत्यंत मठ्ठ होते. तेव्हा त्यांच्या वडिलांना असं वाटलं की असा काय हा मुलगा, परंतु संतांनी <clears throat> त्यांना मार्ग दाखवला आणि भगवान शंकरांची उपासना कर असे त्यांना सांगितलं. त्याला शंकराची उपासना देण्यास वडिलांना सांगितलं. तेव्हा पाणिनीने शंकरांच्या उपासनेला सुरुवात केली. बराच काळ गेला. भगवान शंकर डोळे मिटून समाधीत मग्न होते. परंतु जेव्हा ते जागृत झाले तेव्हा जागृतीचं लक्षण काय, तर त्यांनी डमरू वाजवला. त्याबरोबर त्या डमरूच्या नादातून अ इ उ रु लु लु हे स्वर निघाले आणि र ल ही व्यंजनं निघाली. काल जशी त्या विद्यार्थ्याने स्वर व व्यंजने घेतली तशी यांनी ही 8 अक्षरं घेतली. भगवान शंकरांच्या डमरूपासून आवाजातून ही अक्षरं उत्पन्न झाली. त्याबरोबर पाणिनीची उपासना सांग झाली. भगवान शंकरांनी सांगितलं की तुला ही 8 अक्षरं मी दिलेली आहेत, या अक्षरावर सर्व जगाचं व्याकरण तू तयार कर. म्हणून व्याकरण जे आहे हे पाणिनीने तयार केलं. आज आम्हाला व्याकरणाची काय जरुरी आहे? नसता व्याप झाला, व्याप करणं म्हणायला पाहिजे. तेव्हा व्याकरण होतं. संस्कृतचा आधार म्हणजे पाणिनीचं व्याकरण, कारण भगवान शंकरांनी आपल्या डमरूतून दिलेले ते स्वर आहेत. काल त्या मुलाने जे ओंकारातून निघालेले स्वर सांगितले त्यात व यात फरक काय आहे? फक्त नावाचा. तेव्हा उपासक जो असतो तो ज्या भावनेनं भगवंताची उपासना करतो त्या भावनेत त्याला ते मिळतं.
पाणिनी अत्यंत मूर्ख होता, पण भगवत कृपेनं तो आवाज कर्णपुटात पडल्याबरोबर त्याला हे स्फुरण झालं. अ इ उ रु लु लु र ल आणि त्या 8 अक्षरावरती मोठमोठे संस्कृतचे ग्रंथ पाणिनीच्या व्याकरणाने युक्त असलेले आज आपल्याला हे सर्व ग्रंथ भांडार खुलं करता येतं. म्हणून शंकरांच्या उपासकांना हा डमरू वाजवावा लागतो. त्या वाजवण्याच्या योगानं उपासना पूर्ण झाल्याचं समाधान प्राप्त होतं आणि शंकराला जागृत करण्याचं सामर्थ्य त्याच्यामध्ये आहे. म्हणून गालाला एका बाजूला अंगठा व दुसऱ्या बाजूला करंगळी याप्रमाणे लावून अ र उ लु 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 असं करायचं, म्हणजे त्या डमरूचा आवाज झाला. सुदर्शनावरती पंढरी कशी आहे ते सांगितलं. आज डमरूमुळे या पाणिनीने कशी क्रांती केली हे सांगितलं. म्हणजे इतिहासातला देव पांडुरंग भक्तीचाच आहे. यापेक्षा निराळी भाषा काही आपण वापरलेली नाही. पंढरपूरला तर नेहमी संत जातच असतं, परंतु कुणाला काय दिसलं याचा विचार पाहू. आमच्या संप्रदायामध्ये तुकामाईंच्या पूर्वीचे जे 6 पुरुष आहेत त्यांची समाधी उमरखेडला आहे. ती समाधी कशी काय आहे हे पाहिले तर ज्ञानेश्वरांच्या समाधीप्रमाणेच 5 पायऱ्या, त्याच्या मागे नाग आणि रुक्मिणी पांडुरंगाच्या मूर्ती असं दिसून येते. म्हणजे रुक्मिणी पांडुरंग हे कलीमध्ये मुख्य आहेत आणि ते म्हणजेच सशक्तिक भगवान विष्णू. रुक्मिणी पांडुरंग त्यांना नाव दिलं एवढंच. तेव्हा जन्मात एकदा तरी पंढरीची वारी करावी म्हणून प्रत्येक सांप्रदायिक पंढरीला जाऊन येतो. या जन्माला आलं म्हणजे पुन्हा नाम घेऊन ती पंढरी मूळ पंढरीत विलीन करायला पाहिजे, हे त्याचं तात्पर्य. अशा या महापुरुषांनी घालून दिलेला संप्रदाय आज तागायत अखंड चालू आहे. त्यातलीच रहस्य मी कालपासून तुम्हाला सांगतो आहे. अजून या पंढरपूर बद्दलचा विचार मला मांडायचा आहे. सर्व संतांनी जे हे पंढरपूर पंढरपूर म्हणून वर्णन केलं त्याची पार्श्वभूमी काय आहे याचा आता विचार पाहू. मूळ काय तर दैत्य माजले की देवांना विचार करावा लागतो. दैत्य म्हणजे राक्षसी वृत्तीची माणसं, धर्म आणि देव न मानणारी, अविचारी, अनाचारी, धर्मद्रोही, ब्रह्मद्रोही आणि देवद्रोही अशा तऱ्हेचं वातावरण आणि त्या वातावरणामध्ये उत्पन्न झालेली माणसं त्यावेळी भारतावर राज्य करीत होती. पूर्वी हिंदू राजे होऊन गेले व त्यांनी पृथ्वीवरती राज्य केलं, परंतु त्यांनी जी राज्य केली ती धर्मी होती, आता सारखी निधर्मी नव्हती, विधर्मीही नव्हती. आणि सूडबुद्धी जी आहे आजची ही अगदी अनादिकालापासूनची चालत आलेली आहे. मुसलमानी रियासत भारतामध्ये जवळजवळ 1000 ते 1200 वर्ष चालू होती.
1000 वर्षे राज्य म्हणजे काही सामान्य गोष्ट नव्हे. बराच समाज त्यांनी मुसलमान करून टाकला. प्रजेला त्राही भगवान केलं. कितीतरी कत्तली झाल्या. 1.5 मण वजनाची जान्हवी ब्राह्मणांची सापडली. इतक्या ब्राह्मणांची कत्तल केली त्यांनी. हे खोटं आहे असं म्हणत होते, परंतु हल्ली तो शिलालेख प्रसिद्ध झाला आणि हे सत्य ठरलं. पूर्वीचा मण 28 रतलाचा नव्हे आत्तासारखा, परंतु मणांनी जान्हवी म्हणजे किती संख्या ब्राह्मणांची मारली, त्यामुळे इतका जानव्यांचा ढीग पडला याची कल्पना येते. अशा रीतीनं जेव्हा हाहाकार झाला, ब्राह्मणांचा वध, वेदनिंदा, होम हवन म्हणजे देवांना मिळणारी साधनं बंद, अशा तऱ्हेचं जेव्हा चालू झालं त्यावेळेला अवतार बुद्धाचा होता. बुद्ध धर्मीयांचंही वैदिक धर्मावरती आक्रमण झालं. <clears throat> आज आपण हिंदू म्हणतो, पण आपण हिंदू नव्हे, आपला हिंदुस्थान नव्हे, हे दुसऱ्यांनी दिलेलं नाव आहे. आपला भारत देश, भारतवर्ष हे त्याचं नाव, आणि आम्ही वैदिक धर्माचे अभिमानी. हिंदू हा धर्म नव्हे व हिंदू ही जातही नव्हे, हिंदुस्थान हे क्षेत्रही नव्हे. लोकांनी पाहिजे ती नावं दिली आणि आपण मूळ नावाला अचावलो आहोत. अशा प्रकारची परिस्थिती आहे. आपला देश हा भारतच आहे आणि येथील सर्व जमात ही वैदिक धर्माभिमानी आहे. अधर्मी कोणीच नाही व नव्हतं. रामावतारात हिंदुस्थान हे नाव भारताला नव्हतं. लवकुशांच्या लोकांना सिंध प्रांत दिलेला होता. तेव्हा पुढे मुसलमानांच्या कारकिर्दीमध्ये आम्ही हिंदू आणि ते मुसलमान असं त्यांनी नामकरण केलं आणि तेच आपण घेतलं. मोठ्या आवडीनं कवटाळलं. तिथून जातीद्वेषाला सुरुवात झाली. मुसलमान ही जात निर्माण झाली तेव्हापासून हा द्वेष आहे. मग मुसलमान हे कोण होते हो, आणि हिंदूंबद्दलचा त्यांचा एवढा रोष का याचा विचार करू. राजा ययातीची ही मुलं. ययाती राजाला जरी वृद्धापकाळ आलेला होता तरी तारुण्य सुलभ ज्या गोष्टी म्हणजे विषय वासना त्याची तृप्ती झालेली नव्हती. म्हणून त्याने तपश्चर्या केली. तेव्हा भगवंताचा त्याला असा वर मिळाला की तू तुझं वृद्धत्व दुसऱ्याला देऊ शकशील आणि त्याचं तारुण्य तुला घेता येईल. असा वासनेने विद्ध झालेला हा चंद्रवंशीय राजा होता. तेव्हा त्याने आपल्या मुलांना बोलावलं. प्रथम देवयानीच्या मुलांना बोलावलं व विचारलं. तेव्हा ती मुलं म्हणाली की आम्हाला तुमचं वृद्धत्व घेऊन खोकत बसायला वेळ नाही, आम्ही आमचं तारुण्य काही तुम्हाला देणार नाही. राजाला मोठं वाईट वाटलं. अरे, मी या मुलांना जी देहसंपत्ती दिली त्या संपत्तीत असलेलं तारुण्य ही मला देऊ शकत नाहीत, मग काय करायचं?
मला या मुलांना घेऊन, तेव्हा तुम्ही यवन व्हाल असा शाप राजाने दिला. नुसत्या शापाने भागलं नाही, राजाने शर्मिष्ठेच्या मुलांना बोलावलं. शर्मिष्ठा ही वृषपर्व्याची मुलगी आणि शुक्राचार्यांची देवयानी अशा दोघींशी राजा ययातीने लग्न केले होते. कचाने संजीवनी प्राप्त करून घेतली व देवयानीचा इन्कार केला. तिचं ययातीवर प्रेम नव्हतं, पण क्षत्रिय राजा आणि हे राक्षसांचे गुरु म्हणून त्यांच्या आग्रहास्तव राजाने तिला करून घेतलं. तिच्याच दोन मुलांनी राजाला तारुण्य देण्याचं नाकारल्यामुळे त्यांना यमन व्हाल असा शाप राजाने दिला. यमन म्हणजे आजच्या भाषेत मुसलमान. इथून ही भाऊबंदकीला सुरुवात झाली. मग राजाने शर्मिष्ठेच्या मुलांना बोलावलं, तेव्हा शर्मिष्ठेच्या कावेबाजपणानं त्यांनी हात जोडून सांगितलं की महाराज, देह आपला आहे. मग जिथे देह आपला आहे तिथं आपल्याला जर तारुण्य घेता येत असेल तर आमची द्यायची तयारी आहे. आम्ही इतकी मुलं आहोत, ज्याचं तारुण्य मागत असाल त्याचं आम्ही देतो. राजा सुद्धा असा लंपट होता की त्याने विचार केला की मोठ्या मोठ्या मुलांचं तारुण्य नको आपल्याला, आपलं आयुष्य तितकं कमी होईल, म्हणून सर्वात धाकटा जो पुरू त्याचं तारुण्य राजानं घेतलं. पहा, विषयोपभोग भोगण्यासाठी तारुण्य घेतलं, भगवंताच्या प्राप्तीसाठी नव्हे. काय स्वार्थी जग आहे.